चांगल्या प्रकारे कमाई करतोय बुवा. खूप नवीन बघा की मी दरवर्षी कांदा आणि मका, कांदा मका चालू होतं.
नवीन
मग मागच्या वर्षी आपण काय केलं, 2 एकर वांगे केले, एकरभर कोबी केली, एकरभर लाल कांदे केले, एकरभर तूर केली, 2-2.5 एकर मका केला. म्हणजे तुम्ही जे सांगितलं की टप्प्याटप्प्याने कशात ना कशात तरी मिळून जातं बुवा, काही ना काही, काही ना काही. मग मागच्या वर्षी सगळे टप्प्याटप्प्याने आपल्या सगळ्यांना व्यवस्थित भेटलं, सगळ्यांना चांगलं व्यवस्थित रेट असल्यामुळे सगळं व्यवस्थित मिळालं आपल्याला. यावर्षी कांदे लावले आपण, 6 एकर कांदे लावतोय. त्याच्यात मी पपई सांगितली की आपण जानेवारीत पपई लावू बुवा असं, नंतर कांदे तुमची मेमध्ये निघून जातील आणि पपई तुमची ऑगस्ट नोव्हेंबरपासून चालू होऊन जाईल. म्हणजे डबल बेनिफिट आला. आणि प्लस इकडे आपण पूर्ण कांदे न करता लेट असल्यामुळे तर 3 एकर आपण 3-3.5 एकर आपण टरबूज लावतोय. तर टरबूज बी आपलं आता जेमतेम रमजानच्या अगोदर सुरुवातीला निघून जातं टरबूज. तर या अनुषंगाने टरबूजमध्ये बी चांगले रेट आपल्याला सापडून जातील असं वाटतं.
नवीन नवीन तंत्रज्ञानाचा काय वापर करता शेतीत?
बाकी नवीन तंत्रज्ञान आता आपण गोल मारायला बघा की गोल मारायला आधुनिक पद्धतीने तुम्ही ते ड्रोनचा वापर करतोय आपण. ते आता ते चालूच आहे गोल मारणं कांद्याला.
त्याचा काय फायदा?
फायदा म्हणजे जर आपण स्प्रेने पिस्टनने जर फवारा मारतो एकरी एकरी 200 तर 230 ते 240 लिटर पाणी लागून जातं आपल्याला. तर त्याच्यात आपल्याला 10 लिटरमध्ये एक करून राहिलं
आणि औषधाची बचत,
आणि औषधाची बचत होऊ राहिली, टायमाची बचत होऊ राहिली, असं मजूर अभाव आहे.
मजूर अभावी.
आणि जमते अजून एक तासात एक दीड तासात हां 5 ते 6 एकर मारलं जातं.
5 ते 6 एकर. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर चांगला आहे बुवा.
हो, चांगलं आहे.
अजून त्याच्यातून काय?
शेती परवडते का?
हो, शेती परवडते.
कशी परवडते?
कशी परवडते?
शेतीला पारंपरिकरित्या न ते धोरण धरता काहीतरी आधुनिक स्वरूपात शेतीत आपल्याला बदल करावा लागेल. पारंपरिकरित्या पिकं थोडेसे मजूर अभावी किंवा आता वातावरणात बदल या अभावी आपल्याला सोडून काहीतरी नवीन आपण जे पीक करतोय त्याच्यात आपल्याला भरपूर फायदा होऊ राहिला. आणि जे माझ्या वयोगटातील जे मुलं वगैरे असतील, जे नवीन शेतीत येण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांना आवड असते, तसंच काहींना आवड नसते.
शेती.
लोक काय म्हणतात की मजूर अभाव आहे की शेतीत काम करून पैसा मिळत नाही किंवा काही गोष्टी होत नाही बुवा असं. पण जे मला 2-3 वर्षापासून दिसतंय की शेतीत खूप जे पद्धत नवीन अवलंबतोय त्यानुसार खूप शेती मला खूप मदत करते प्रत्येक गोष्टीत.
मग शेती परवडते.
शेती परवडते.
मग आजच्या युगामध्ये बुवा जे नवीन वर्ग म्हणतो मला शेती परवडत नाही बुवा, मला शेती नको आहे बुवा, मला सरकारी नोकरी किंवा मला शहरात राहायचं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही नाही, आता शहरात राहणं आता हे चुकीचं, म्हणजे मी चुकीचं नाही बोलणार की आता काही लोकांना शेती शेती नसते काही ना, तर ते त्या स्वरूपात की ते जॉब वगैरे करू शकता. पण ज्यांच्याकडे क्षेत्र आहे ना, तर त्यांनी उत्कृष्ट शेती केली पाहिजे, हे असं माझं म्हणणं आहे. आता मी हो, आता मी जरी MSc botany B.Ed केले, मी MSc botany MSc केली चांगली मी आणि अतिशय चांगले पर्सेंटेज म्हणजे व्यवस्थित केले की चांगलं होतं सगळं माझं.
नोकरीपेक्षा शेती परवडते बुवा.
पण मी जे माझे मित्र वगैरे जे करतात जॉब वगैरे, आणि मी त्यानंतर मी शेतीत उरलो, तर शेतीत माझ्या 100% मी दिले गेले ना, तर मी त्यांच्याकडे बघून मला 10 वर्ष पुढे समजतो मी आता.
ठीक.
10 वर्ष मी पुढे निघून गेलो त्यांच्यात, या फक्त 3-4 वर्षात, या 2-3 वर्षात शेती परवडते.
मग शेती परवडते पाहिजे. Thank you.
तसंच तुम्ही शेतीमध्ये कोणत्या प्रकारच्या औषधांचा वापर करताय आणि तुम्हाला त्याचा
आयडियल वापरल्यामुळे काही फायदा झाला का तुम्हाला आयडियलचे प्रोडक्ट वापरल्यामुळे, किंवा आम्ही जसं मी ज्या दिवसापासून येतो, तुमच्या शेतीत काही बदल घडला का बॉस? हा.
सुरुवातीला तर मी सुरुवातीला पूर्ण इथे कांदे केले होते ते, हां ते हां टमाटर वगैरे वांगे केले होते.
3 एकर टमाटो होता आपला का टमाटर, वांगी वांगी.
म्हणजे 2-2.25 एकर आपल्याला वांगे केले होते ते. तर सुरुवातीला मी स्प्रे वगैरे मारायचो तर मला असं वाटायला लागलं की शेती परवडत नाही, कारण की जे स्प्रे मारायचो ते वातावरणाचा अभाव आहे, लगेच म्हणजे काही इफेक्ट वाटत नव्हता. मग मी त्या वर्षी म्हणजे खूप नाराज झालो होतो की नाही बुवा आपण एवढं करतोय, मेहनत करतोय, रात्रीची अपरात्री फवारा मारतोय, तरी मग कवर होत नाही बुवा असं, नवीन नवीन एवढं महागडे फवारा आणतोय. मग बापूने जेव्हा तुम्ही आले बुवा आयडियलचे मार्फत, तर मी सुरुवातीला वांगे केले सर. तर कमी वेळेत म्हणजे मी किती दुसरा तिसरा स्प्रे आणि 2-3 लिक्विड दिले असतील आणि रेट पण वाढले वांग्याचे, आणि वांगे एकच नंबर क्वालिटी पण निघून आला डायरेक्ट. म्हणजे जेमतेम मी 150 कॅरेटच्या आसपास गेलो होतो आणि एक दिवस आड करून तोडायचो वांगे. 1600 1650 रुपये रेट चालू होता.
तुम्हाला माहीत असलेले आयडियलचे प्रोडक्ट.
आयझाईम वापरतो मी, आय ओझोन वापरतो, किट वापरतो आपलेली, खूप भारी. आणि नंतर एक मला एक आपला जेव्हा कोबी लावली होती ना, मला एक एक स्प्रे एकदम जबरदस्त आवडला होतो असं मी सगळ्यांना शेतकऱ्यांना तो सांगन बुवा असं, तो सील ओझी म्हणून तो स्प्रे इतका छान आहे सर की रात्री तो सायंकाळच्या वेळेस मारावा लागतो. तो करपाचा इफेक्ट आता वरून पाणी पडत होतं, सगळे बेड होते, टरबूज लावून ते सगळे बेडवर कोबी लावली होती मी, बेडामध्ये इतके पाणी होतं डायरेक्ट सगळे पाणी, आणि वरून स्प्रे मारला सर मी, तरी करपा जो सुरुवातीला चालू झाला ना, एक इंच वाढला करपा, साबून गेला डायरेक्ट, इतका इफेक्ट वाढला तो स्प्रे. आणि वरून पाणी पडायचं आणि खाली कोबी काढणं चालू होतं, तरी खराब झाली आणि कोबी.
ओके.
खूप भारी इफेक्ट आहे त्या सिलोजीचा.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सजेस्ट करू शकता?
100% सर आयडियल वापरा, आयडियलचे प्रोडक्ट वापरा. कारण की मी आता एक वर्षापासून वापरत होतो, आता हे परत नवीन वर्ष माझं 2025 चालू झालं. आता मी टोटल बेसल डोसपासून तर सगळं टरबूजला आयडियलचं वापरतोय, कांद्याला आयडियलचा आता डोस टाकणार आहे मी. आणि आयडियल खर्च फार कमी करतो सर, माझे म्हणजे खर्च फार कमी झाला आहे. माझे इफेक्टिव्ह जे कॉस्ट, आपण कॉस्ट ऑफ प्रोडक्शन जे चालू होती ना माझी, त्याच्यात मला पण खूप आता राहता भाऊ पैसे असं. आणि शेतीला बिझनेस मॉडेल तर्फे बघा किती आपण खर्च करतोय, किती आपला प्रॉफिट होतोय. कारण की नफ्याशिवाय मग आपल्याला जॉब सुद्धा तो चुकीचा आहे ना, बिगर नफ्याशिवाय जॉब केला तर. का हो सर?
बरोबर. ते तेच <clears throat> म्हणायचं आहे.
इथे आपला नफा हा
आज बऱ्यापैकी लोक म्हणतात की बाबा शेती परवडत नाही साहेब, खर्च खूप खर्च होतो, शेती परवडत नाही, भाव भेटत नाही किंवा बाकी गोष्टी. भाव का भेटत नाही किंवा उत्पन्न जर आपण क्वांटिटी काढलं तर भाव 100% आपल्या शेती परवडते.
100% भेटतो. हो
सो लोकांची टेंडन्सी काय झालेली आहे, मला खर्च कमी पाहिजे उत्पन्न जास्त पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही सर, हे पहा लोक काय करता की म्हणजे क्षेत्र आहे त्यांच्याकडे, ते काय करतात की कमी खर्च करतात, कमी खर्च चांगलं उत्पन्न.
हम्म हम्म
असं नाही होऊ शकत ना सर. आता जर चांगला जॉब जर IIT कोणाला IIT package मोठं लागतं, त्याला शिक्षण बी त्या स्वरूपात लागतं, बरोबर का नाही?
हा हा मग तेच तेच
जो 12वी करेल तुम्हाला मला IIT engineer असं हे व्हायचं तर होऊ शकतो का नाही? तुम्ही खर्च करा, तुम्हाला उत्पन्न दिसेल ना. जर तुम्ही वातावरण बदलता, तुम्ही स्प्रेच घेत नाही आणि पहिला स्प्रे घेतलाय मी प्रिव्हेंटिव्ह म्हणून, नंतर स्प्रे घेत नाही, मग वातावरणात बदल स्प्रे घ्यावा लागतो ना आपल्याला.
हा. बरोबर.
वातावरण या प्रोडक्टचा काही संबंध नाही ना.
आज हा आपला टरबूज आहे, ते किती जास्त जमजम मला असं वाटतं 20-25 दिवस असेल.
हा,
याला आपण किती स्प्रे मारलेत?
आतापर्यंत मी फक्त 2 स्प्रे केले टरबूजला, कुठल्याही प्रकारची नागाळी नाही, काही नाही.
त्याच्यावर कुठलीच प्रकार नागाळी नाही आहे किंवा कुठलाच प्रकार नाही आहे. किती स्प्रे वाट मारलेत आणि किती फर्टिगेशन केलं?
2 स्प्रे मारले. सुरुवातीला मी याला बेसल डोस दिला आपल्याला, बरं, खत वगैरे टाकून बेसल डोस, बेड चांगला स्वरूपात भरून घेतला आहे. मी 2 ड्रिंचिंग केलं आहे. तिसरी ड्रिंचिंग मी पाण्याने याने दिली, आपण ड्रिपने दिली आणि 2 स्प्रे आतापर्यंत केले मी टरबूजला, बाकी काही नाही.
ड्रिपने.
आणि 3 ते 4 वेळेस पाणी दिले आतापर्यंत.
ओके,
तरी खूप सुंदर पद्धतीने वेल वगैरे डेव्हलप झाला आहे. तुम्ही पान वगैरे पण बघू शकता. जे सेटिंग होते ती बी खूप सुंदर पद्धतीने होते सर.
चालेल, चांगलं, चला.
आणि पुढच्या महिन्यात एंडिंगला टरबूज निघून जाईल सर आपल्या तर.
हा, पुढच्या महिन्यात ऑगस्ट फेब्रुवारी एंडिंगला माल निघून जाईल.
फेब्रुवारी एंडिंगला निघून जाईल टरबूज.
नाही, इतक्या दिवस नाही लांबणार. ऑगस्ट फेब्रुवारी.
नंतर आपल्या एप्रिलमध्ये ते वांगे करायचे सर, आपल्या आयडियलच्या स्वरूपात सगळे.
ओके, चलो.